सेवा भाया तो कोतो गोरो गदो काळे रे माई की सतयुग तेरे बाद कलियुग आय कलियुगे मा कलोळ चालिय बाप बेटार पण कोणी सासू पोडीर पण कोणी घरे घरे कलह चालिय आळी आळी नंगारा वाजिय घर घर नाईकी आय रपिया कटोरो पाणी वक जाय रपियार तेर चणा वक जाय राम गौ मातानं चारो मळ कोणी हाडकारी ढेर पड जाय लांबी झाडी रे मलके न मार गोर बंदा जाय मलकेरी वात मलके विय वाना वानार काय दखे डॉक्टर घर घर फरक करिय जात हाते मा आव कोणी.
सीता श्रीराम भाई नेक्स्ट नाटकेर पछ તમારા જ રોલ છો તમે ડગરી आणो भाई.
आज कोणसे तांड्यान जाणो भा. हा मिर्याला गुडा तांडा घणो मोठो छ. तो गोरू काय ना काय वेशभूषण लाभच भा वतच जाणो. ह, सामान याडी सामान, काटे सामान, जाडे सामान, नवा देतू पुराणा लेतू, सामान याडी सामान.
हे बापू काय पुराणा लेता काय नवा देता?
जो गोरू का पुराना वेश है ना याडी, वो पुराना लेता, जाडे जाडे सामान देता.
मारकन गोरवेसेर काय छ? हा मार सासू संदुके मा घाल मेली ती काय काय छको देखूचू ओ सामाने ती काय काम छेनी.
ए याडी काय खोल रही छे संदूके मा?
भार कुणको जाडे जाडे सामान ले लेना आमेलो छ ओ घणे आचे छ.
हाव का याडी मन भी काय धरा देनी याडी ए जुने सेमाने ती काय काम छे नी दे दो ओडी.
हा बेटी दरा दुचू बाहर जाना देख सामाने वाळो छक कोनी दूसरी वडी चलो जाए वाळो छ देख देख.
छयाडी जल्दी आ.
काय कंबळी काय खोल री छी? काय छे नी माँ कतरा को दाड़े ऐसे जुने सामान काय काम देरे कोनी जे सारू ऐसे वेचन जाडे जाडे सामान लू करन केरीचू.
मते से कंबली असो काम मत करेस. ऐसे चीज घणी मूंगा मोलेरी छ, मत करेस असो काम. ऐसे चीज मार सासुर हातेर छनीय मांदी.
हाव का मा तो रेट पच. ए बापू ओ सामान वेचूनी मार सासू भांडरीच.
ए बाई वरा वरा करना जो ऐसे चीज से हमसे सिनेमा काढाचा सारी दुनिया देखत. ऐसे संदूके में पड़े ना काई काम करायचं तो ना आना हम ऐसे सामान फोगर लेता रे कोणी नहीं जाडे लट सामान दे रेचा.
हाव कोणी ए बात सही छ. ए आजो बेटी उ डोकरी हन्नुच केऊ करच तू ढीलो जान वो से सामान लिया जो।
ए याडी मार सारू आचो तोशा भी धरानु दे।
हाँ जो ढीलो लिया।
हाँ से लिया या।
लिया लिया काय काय छ देखा।
घणे सामान छ देख, मन घणो काई मोटो सो जाडो लट सामान देणो देख।
हा याडी घणो मोटो दुचुला काय काय छ देखा।
इदे ई गणो छ, ई फुलिया छ, झांझर छ, ई वांकड़ी छ, कसे छ, अजी काई घणे छ। मार सासू आई तो भांड छ, जल्दी जल्दी माई घाल।
ला ला आप काय दू तमेन।
जाडो सो भोगना द।
आई याडी मार तोशा भुलगी काई या न लीधी तो देख पच म दादीन केदुचू।
ए मते बेटी तार सारू भी लूचू थाम। ए बापू मार बेटी सारू एक भीख मोटो सो तोशिया द।
हा दुचू।
तांडेवाळ से सांभळो भाईयो, सवार आपण तांडीमा एक विचारी नायक काशीनाथ केन आयवाळो छ। आपण से सवार सांज एक जाग गोळा वेर छ।
काय नायक भिया, काय चाल रोच? नगरी कसेक छ? आपण गोरोर हाल काय छ? वहिवाट काय जतन छ का? आपण वेशभूषण काय रेगोच काय?
काय को भिया, म खाली नामेनेच नायकेन रेगो छु अन आपण वहिवाट वेशभूषण धाटी काय जतन छेनी।
हा जे सारूच मन भी तमार तांडे तुणीन आणू लागो। अतराज कोनी सारी दुनिया कम से कम पांच हजार तांडो फरतो फरतो गोर सिकवाड़ी नामेती वचार प्रचार करतो गोर धाटी वहिवाट वेशभूषण जतन कराय सारू फररो छु।
काय विचार छ भिया, हमेन भी काही कळावनी भिया।
हा कलागो ये देशे माहे घणे नाळे नाळे तरा लोक छ। घणे नाळे नाळे तराती आपण वहिवाटेन बुडायन बेटे छ। कोई सामान दाचा केन आपण वेश ले ले चले गे, कोई सिनेमा काढाचा केन आपण वेश ले ले गे।
हाओ बापू, मार बोडी कतराई की तोई बात न मानजू वेचना कीच बापू।
हाव बापू, घरे मा वेते जकोण आपने वेसेर सामान पूरो मार सासू मत करन की तोई जाड़े जाड़े सामान देखन चोरी ती वेचना की। म कवड़ा गलत काम कीधी को तमार विचारे ती मालूम पड़ी।
हाँ ऐसे बातें घटमेली छ। म तमेन केर छ की अब गोर सिकवाड़ी तांडो तांडो आवगी छ। अबे ती आपण छजको वेश धाटी वहिवाट गोर बोली जतन करनो चाहे। वात चलेगी तो जात चलेगी, धाटी चलेगी तो मळकोनी बाटी केन समजन लेनो। जय गोर जय सेवालाल।